नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, अबिद भाई यांचा आणि रणजित निंबाळकर सरांचा आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा तुम्हाला माहिती आहेच. आता सध्या मित्रांनो कुठंतरी आपल्या सर्जाचं बॅड लक चालू आहे, तुम्हाला माहिती आहेच. आणि आता सध्या आपला सर्जा तुम्हाला माहिती आहेच गुलालामध्ये राही नाही आणि आपल्या सर्जाला मात्र टॉपचं स्पीड आहे, तुम्हाला माहिती आहेच. आणि काय पळतोय तो. पण आता सध्या मित्रांनो एवढं काही दिवस झालं की आपला सर्जा मित्रांनो गुलालामध्ये राही नाही, त्याला टॉपचं स्पीड आहे आणि तुम्हाला माहिती आहेच तोंडाला निकाल घेतो म्हणजे घेतोच आणि तोंडाचा बादशाह आहे तुम्हाला माहिती आहेच. आणि गेल्या मैदानामध्ये पण तुम्हाला माहिती आहेच चांगला पाहिला टॉपचाच आपल्या सर्जा नंदी होता, पण मात्र चांगला पाहिला नशिबाने मित्रांनो साथ दिली नाही. शिकरा आणि वेगाचा शेवट सर्जा आपला होता त्या मैदानामध्ये, पण सेमीला हार झाली, तुम्हाला माहिती आहे हार झाली. पण आपला सर्वात लाडका वेगाचा शेवट सर्जा का कमी पळायचा आलाय का? तर मित्रांनो आपला सर्जा कमी पळत नाहीये, तुम्हाला माहिती आहेच. फक्त त्याला बैल आहे ना तर ती पुरत नाहीये. आपल्या सर्जाला बैल तर पुरला तर मात्र सर्जा मित्रांनो नक्कीच जोरदार मित्रांनो कमबॅक करणार, कारण की त्याच्या एवढा तर बैल असला का नाही आपल्या सर्जा एवढा तर चांगलं स्पीड लागतो, तुम्हाला माहिती आहे. गेल्या मैदानामध्ये पण चांगला बैल होता, चांगलं स्पीड लागलेलं, पण नशिबाने साथ दिलं नाही, कारण की तुम्हाला माहिती आहे चांगला पळत होता पण हार जीत असं तुम्हाला माहिती आहेच. पण आपला सर्जा टॉपमध्येच पळतोय. आपल्या सर सर्जाला मित्रांनो चांगलंच टॉपचा नंदी तर भेटला तर नक्कीच आपला सर्जा पण कमबॅक करणार जोरदार, कारण की आता सध्या आपल्या सर्जाचा संघर्ष चालू आहे तुम्हाला माहिती आहे जिंकण्यासाठी. आणि खूप मित्रांनो आपल्या अभिजभाई पण प्रयत्न करतात, तुम्हाला माहिती आहे चांगले चांगले नंदी पण घालतात, पण त्याच्या मनावर असा आपल्या सर्जाला बैल मित्रांनो पुरत नाहीये, त्याच्यामुळे कुठेतरी आपल्या सर्जाची हार होती. आणि असं वाटत असेल काय करलं की आता सर्जाचं स्पीड कमी झाले कमी झाले, आपल्या सर्जाचं स्पीड कमी झालं नाही, हाय ती स्पीड आहे आणि हाय तीच गती आणि टॉपचं स्पीड आहे तुम्हाला माहिती आहेच. आणि तसा पल्ला तर मोठा म्हणजे चांगला असला ना पल्ला मित्रांनो, जास्त असला का नाही पल्ला तुम्हाला माहिती आहेच सर्जा मित्रांनो काय तोंडाला वडतो आणि तोंडाला वडतो तुम्हाला माहिती आहे, तोंडाला निकाल घेतो म्हणजे घेतोच तुम्हाला माहिती आहेच. आणि सर्जा आता सध्या कुठेतरी आपल्या सर्जाचं बॅड लक आहे चालू आहे तुम्हाला माहिती आहेच. सर्जा कुठेतरी मैदानामध्ये गेला तर तुम्हाला माहिती आहेच काय होतंय ती. आपल्या सर्जा मित्रांनो कुठं सेमीला हार होती, पण नक्कीच येणार एक आगामी मैदान टॉपचं मैदान येत आहे तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो चोवीस तारखेला सातेवाडी मैदान, त्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जानी नक्कीच कमबॅक करून सर्वांना दाखवायला पाहिजे की मी काय चीज आहे ती आणि मी काय संपत नसतो आणि इथून पुढे संपणार पण नाही. आणि मित्रांनो सर्जा संपणार पण नाही, फक्त कुठेतरी त्याचा काय चालू आहे बॅड लक चालू आहे मित्रांनो, ती बॅड लक लवकरच आपल्या सर्जाचा संपणार आणि संघर्ष करतोय आपला सर्जा पण.
गुलालामध्ये राहायचा, पण ते पण लवकरच आपला सर्जा गुलालामध्ये राहणार. कुठेतरी फक्त आता सध्या आपल्या सर्जाची मित्रांनो तुम्हाला माहिती आहेच हार होती, पण नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये पण सर्जा गुलालामध्ये राहावा हीच मित्रांनो आपल्या सर्जाला शुभेच्छा आहे. आणि टॉपचंच मैदान आहे, त्यामुळे पायरा आणि सर्जाचा माहित नाही आणि कुणा बरे, पण पायरा मात्र चांगला सर्जाला करायला पाहिजे. सर्जाला बैल पुरण ना तेवढा सर्जाला मित्र करायला पाहिजे. सर्जाला एकदा बैल पुरला ना तर सर्जा मित्रांनो नक्कीच कोणालाच ऐकणार नाही, कारण की सर्जाला मित्रांनो तुम्हाला माहिती आहे अभिज भाई पण म्हणल्यात की सर्जाला बैल पुरला तर सर्जा कुणालाच ऐकत नाही, त्याचं ते काम करतो, काय करायचं तुम्हाला माहिती आहे. अभिज भाई पण म्हणलेलं आहे मित्रांनो एका बाईट मध्ये, तुम्हाला माहिती आहे त्याला बैल पुरला सर्जाला तर सर्जा मात्र नक्कीच टॉप मध्ये टॉपमध्येच जोरदार कमबॅक करणार आणि सर्जा त्याचं काम करतो, मग काय करायचं ती. फक्त सर्जाचा मित्रांनो त्या बॅड लक चालू आहे आणि लवकरच आपला सर्जा पण सर्वांना कमबॅक करून दाखवणार, कारण की सर्जा मित्रांनो तुम्हाला माहिती आहे सर्जा आपला संपणार पण नाही, इथून पुढे संपणार पण नाही. फक्त आता सध्या आपल्या सर्जाचा बॅड लक चालू आहे, त्यामुळं आता सध्या आपले सर्जाचे तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो फॅन्स असतील थोडेसे नाराज आहेत, कारण की सर्जा कुठेतरी आता गुलालमध्ये राहीना नाही, त्याच्यामुळे पण सर्जा पण सर्वांना खुश करणारे लवकरच मित्रांनो. फक्त संघर्ष असतो, संघर्ष लवकरच संपणार आपल्या सर्जाचा, लवकरच गुलालामध्ये आपल्याला कंटिन्यू सर्जा दिसेल, कारण की सर्जा आहे मित्रांनो तुम्हाला माहिती आहेच. आणि लवकरच आपला सर्जा पण कमबॅक करेल, कारण की तुम्हाला माहिती आहे सर्जाला काय स्पीड आहे ती, आणि सर्जा टॉप मध्येच पळत असतो. फक्त सर्जाचा मित्रांनो आता संघर्ष चालू आहे जिंकण्यासाठी, आणि सर्जा एकदा फॉर्म मध्ये आला ना तर नक्कीच टॉपच्या टॉपच्या मित्रांनो गाड्या पण आपला सर्जा मारणार, कारण की सर्जाला मित्रांनो एवढा म्हणून असा बैल आहे ना त्याला पुरत नाहीये, तर एकदा सर्जाला बैल पुराला पुरला मित्रांनो त्याच्या एवढा तर मात्र सर्जा कुणालाच ऐकणार नाही. तुम्हाला माहिती आहे सर्जाला मित्रांनो काय गती ती, टॉप मध्ये पळत असतो तुम्हाला माहिती आहे सर्जा. त्यामुळे आता सध्या मित्रांनो सर्जा मात्र लवकरच आपल्या सर्वांना आणि आपल्या सर्जाच्या फॅन्सला लवकरच सर्जा मित्रांनो लवकरच आता सध्या जोरदार कमबॅक करून दाखवणार सर्वांना, तर प्रेक्षकांना की सर्जा काय चीज आहे, मी संपत नसतो आणि संपणार पण नाही. फक्त आता सध्या सर्जाचा मित्रांनो बॅड लक चालू आहे, तुम्हाला माहिती आहेच, कुठेतरी संघर्ष करतोय सर्जा पण जिंकण्यासाठी, पण नशिबात नाही मित्रांनो, नशीब पण साथ देत नाही. आणि लवकरच सर्जा मात्र कमबॅक करून सर्वांना दाखवणार आहे आणि लवकरच सर्जाने पण सर्व प्रेक्षकांना कमबॅक करून दाखवायला पाहिजे, कारण की सर्व प्रेक्षक पण खूप आतुरता मित्रांनो, प्रेक्षक आतुरताने वाट बघतात की सर्जाने लवकरच कमबॅक करावा, कमबॅक करावा टॉपच्याच मैदानामध्ये. त्यामुळे येणार चोवीस तारखेला टॉपचं मैदान आहे, तुम्हाला माहिती आहे सातेवाडी इथे मित्रांनो ओपन जंगी मैदान आहे आणि सर्व टॉपचं मैदान आहे, तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे या मैदानामध्ये आपल्या सर्जाने नक्कीच कमबॅक करून दाखवायला पाहिजे, कारण की सर्जा तुम्हाला माहिती आहे सर्जा मात्र कमबॅक करणार म्हणजे करणारच. आणि हे येणाऱ्या सातेवाडी मैदानमध्ये नक्कीच सर्जाचा पायरा टॉपचाच असावा आणि सर्जानी टॉपमध्येच कमबॅक करावा हीच आहे मित्रांनो. जाता जाता फक्त एक एवढं सांगतो की सर्जन लवकरच कमबॅक करून दाखवावा आणि सर्व प्रेक्षकांना आपल्या सर्जाच्या मित्रांनो फॅन्सला सर्जा लवकरच खुश करावा. नक्कीच आपला सर्जा खुश करेन, कारण की कुठेतरी सर्जाला एकदा बैल मित्रांनो पुरला ना सर्जा एवढा, तर सर्जा नक्कीच काहीतरी करून दाखवणार आणि चांगल्या चांगल्या गाड्या मात्र सर्जा मारणार. फक्त सध्या संघर्ष चालू आहे, संघर्ष करतोय आपला सर्जा जिंकण्यासाठी. पण आता सध्या कसं होतंय आपल्या सर्जाला पण मित्रांनो तेवढा म्हणून असा सर्जा एवढा तुम्हाला माहिती आहे टॉपचा नंदी मित्रांनो भेटत नाही, पण नक्कीच सर्जाला भेटला तर सर्जा मात्र लवकरच जोरदार कमबॅक करेल. पण येणाऱ्या चोवीस तारखेला पायरा माहित नाही सर्जाचा कोण आहे, पण एवढंच आहे मित्रांनो पायरा मात्र टॉपचाच पाहिजे. नक्कीच आपला सर्जा टॉपचाच कमबॅक करणार. आजचा मित्रांनो व्हिडिओ एवढाच होता की आपला सर्जा आणि संपला नाही आणि इथून पुढे संपणार पण नाही आणि प- पळायचा पण मित्रांनो कमी आला नाहीये. फक्त त्याला बैल पुराय पाहिजे, बैल एकदा पुरला तर सर्जा मित्रांनो नक्कीच कमबॅक करेल. तर एवढा मित्रांनो आजचा व्हिडिओ होता. तर चला सर्वांना जय महाराष्ट्र, जय शिवराय.